अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नुकतीच खेड तालुक्यात शिवजयंती उत्सव समितीच्या खेडच्या वतीने परंपरेप्रमाणे साजरी करण्यात आली. दोन हजार अठरा पासून शिवजयंती उत्सव समिती खेड तालुक्याच्या वतीने ही जयंती सर्वधर्मीय समावेशाने साजरी करण्यात येते. यावेळी सकाळी दहा वाजता भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्प अर्पण करून भव्य मोटारसायकल रॅलीने या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यामध्ये शिवछत्रपतींच्या जीवनावरील आधारित बालकलाकारांनी पारंपरिक वेशभूषेत चलचित्र देखावे बैलगाडीमधून प्रदर्शित केले होते. तसेच पारंपरिक ढोल ताशा, आधुनिक डीजे पद्धती सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मोटारसायकल रॅलीने ही मिरवणूक भरणे नाका ते मराठा भवन खेड अशी काढण्यात आली. त्यानंतर मराठा भवन येथे शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन आणि पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी घेऊन पायी ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड इथपर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये खेड तालुक्यातील ग्रामीण भागातून बहुसंख्य बांधव भगिनी उपस्थित होते. यावेळी विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा, सहकार आणि क्षेत्रातील सर्वधर्मीय मान्यवर सहभागी झाले होते. महिलांचा देखील यामध्ये पारंपरिक वेशभूषेसह लक्षणीय सहभाग दिसून आला. तसेच जेसीआय खेडसह मुस्लिम आणि अन्य संस्थांच्या वतीने पाणी आणि शीतपेय यांचे वाटप करण्यात आले. या भव्य दिव्य स्वरूपात पारंपरिक वेशभूषा करून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर तेथे शिवछत्रपतींची पालखी विराजमान करण्यात आली. यानंतर मिरवणुकीबद्दल योगदान दिल्याबद्दल सर्वांना शिवजयंती उत्सव समिती खेडच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. संध्याकाळी चार वाजता पुन्हा ही शोभायात्रा सुरू झाली आणि रात्री उशिरापर्यंत ही शोभायात्रा सुरू होती.